हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे फ्रेंड्स? मी सारिका तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनल सारिका's क्रिएशन्समध्ये आणि आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. सो आजच्या व्हिडिओमध्ये फ्रेंड्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्या मुलाची फेवरेट recipe म्हणजे डोनटची recipe. आणि आपली एक छोटीशी क्यूटशी सबस्क्रायबर आहे स्वरा, जी माझी नातसुद्धा आहे, तिची रिक्वेस्ट होती की मी डोनटची recipe तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करावी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. डोनट कोणाला नाही आवडत फ्रेंड्स, डोनट सगळ्यांनाच खूप आवडतात, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. सो मी ही घरच्या घरी न अंड, ईस्ट किंवा ओव्हनचा वापर न करता कशी बनवली आहे ते चला पाहूयात. सो फ्रेंड्स, डोनटचं पीठ बनवण्यासाठी मळून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यासाठी मी काय काय घेतलं आहे ते बघूयात. इथे घेतलं आहे 1 कप मैदा, अर्धा कप पिठी साखर, 1 मोठा चमचा baking पावडर, अर्धा चमचा baking सोडा, 4 चमचे तेल घेणार आहे मी आणि दही. दही हे पूर्ण 1 कप आहे, जसं लागेल तसं ॲड करायचं आहे. सो इथे एक मोठा बाउल घेतला आहे मी. आता आपण जे ड्राय इन्ग्रेडियंट्स आहेत ते सगळे चाळून घेणार आहोत. पहिलं ॲड करते 1 कप पीठ मैदा, अर्धा कप पिठी साखर, सगळं एकत्रच आपण ॲड करून घेणार आहोत. 1 चमचा baking पावडर आणि अर्धा चमचा baking सोडा. हे आपण चाळून घेणार आता. हे बघा फ्रेंड्स, सगळं हे चाळून झालं आहे. आता हे सगळं मी मिक्स करून घेते. आता ह्याच्यात आपण ॲड करूया 4 चमचे तेल. तेल ॲड करूयात. 1, 2 आणि हा 4. 4 चमचे तेल आपण ॲड केलेलं आहे. शेंगदाण्याचं ॲड करायचं नाही, बाकी जे तुमच्याकडे कुठलं असेल ते तुम्ही याच्यात ॲड करू शकता. तेल ॲड करून घेतलं आहे. आता आपण ॲड करूया दही. दही लागेल तसं ॲड करा किंवा तुम्ही अर्धं प्रमाण ठेवू शकता. जसं 1 कप मैदा आहे, अर्धा कप पिठी साखर आहे, तर अर्धा कप दही तुम्ही घेऊ शकता. आता हे सगळं आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि छान असं मळून घ्यायचं आहे.
फ्रेंड्स, हे बघा, हा पीठ मी मळून घेतलेलं आहे. छान असं सॉफ्ट झालेलं आहे हे. दही आपण काय करू शकतो ना, जसं लागेल तसं ॲड करून मग तुम्ही पीठ मळा, जसं लागेल तसं ॲड करा. आता हे बघा, हा गोळा रेडी झालेला आहे. आता हा मी छान प्रकारे असा झाकून तासभर फर्मेंट होण्यासाठी ठेवून देणार आहे. म्हणजे छान फुलून येईल हे पीठ आणि आपले donuts खूप सुंदर होतील, मऊ होतील, नरम होतील. सो आता मी एक तासाचं भर असं झाकून ठेवून देणार आहे पीठ फुलून येण्यासाठी. जर घाई असेल तर तुम्ही अर्धा तासही ठेवू शकता, पण जास्तीत जास्त 45 मिनटं ते एक तासभर ठेवलं तर donuts खूप छान बनतात. सो आता आपण हे झाकून ठेवूयात. सो हे आता मी छान झाकून ठेवते. तासभर आपण हे कवर करून ठेवून देऊयात आणि तासभरानंतर आपण आता donuts करायला घेणार आहोत. सो फ्रेंड्स, एक तास झालेला आहे. बघा किती छान आपलं हे पीठ फुलून आलेलं आहे. आता आपण ह्याचे डोनट करून घेणार आहोत. मळून घ्यायचं आहे परत एकदा आणि छान लाटून मस्त डोनट करणार आहोत आता. सो फ्रेंड्स, आता इथे मी हा एक गोळा घेतलेला आहे आणि आता आपण लाटून घेणार आहोत. त्याला थोडं जाडच ठेवायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही आहे किंवा एकदमही जाड ठेवायचं नाही. मीडियम लाटून घ्यायचं आहे आपल्याला सगळीकडून. आणि मग त्याच्यानंतर आपण कटर असेल डोनटचं तर हे बघा एवढी जाडी ठेवायची आहे. आणि जर कटर नसेल तर मी इथे वाटीचा वापर केलेला आहे. एक छोटी मीडियम साईजची वाटी घ्यायची आहे, जेवढा मोठा आकार हवा आहे त्यानुसार. हे बघा एवढी जाडी ठेवायची आपल्याला डोनटची आणि जेवढी साईज तुम्हाला हवी आहे तेवढ्या साईजची वाटी घ्यायची आहे. आणि मध्ये कट करण्यासाठी मी छोटंसं एक झाकण घेतलेलं आहे. हे बघा, त्याच्याने हे मधलंसुद्धा कट होऊन जातं आणि आपला डोनटचा शेप छान प्रकारे तयार होतो. असे सगळे डोनट मी आता तयार करून घेणार आहे एक एक करून, म्हणजे ते आपल्याला एकदम तळता येतील. हे बघा, वाटी घेतली आहे छोटीशी, तुम्ही लहान मोठी तुम्हाला जेवढा मोठा आकार हवा आहे डोनटचा त्याप्रमाणे तुम्ही वाटीचा साईज घेऊ शकता. आणि हे छोटंसं झाकण घेतलेलं आहे मी मध्ये कट करण्यासाठी. कटर आहे माझ्याकडे पण ते सध्या आता कुठे ठेवलं ते लक्षात येत नव्हतं, म्हणून मी ही अशी ट्रिक वापरली. तुम्हीसुद्धा अशी ट्रिक वापरून डोनट कट करून घेऊ शकता. हे बघा, आपले डोनट आता सगळे तयार झालेले आहेत. आता मी हे सगळे तळून घेणार आहे. फ्रेंड्स, डोनट तळण्यासाठी तेल आपल्याला तापवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर तळताना गॅस स्लो करायचा आहे आणि मग आपले डोनट तळायचे आहेत. नाहीतर फास्ट याच्यावर तळले ना तर डोनट वरूनच तळले जातील आणि आतून ते कच्चे राहतील. त्याच्यामुळे स्लो फ्लेमवरती गॅस ठेवून त्याला हळूहळू आपण दोन्ही बाजूनी परतून गोल्डन ब्राऊन होईपर्यंत सगळे डोनट आपल्याला छान प्रकारे तळून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे छान क्रिस्पीनेसही येतो आणि आपले डोनट छान फुलवूनही येतात आणि कलरही खूप छान येतो त्याला. सो आता आपण हे सगळे डोनट एक एक करून तळून घेणार आहोत. स्लो फ्लेमवरती तळून घ्यायचे आहेत, लक्षात ठेवा.
सो आता सगळे डोनट एकत्र मी आता तळून घेणार आहे आणि मग पुढची प्रोसेस दाखवणार आहे. हे बघा, आता आपले डोनट छान प्रकारे तळून झाले, किती छान गोल्डन ब्राऊन असा कलर आलेला आहे, है ना, दिसतायत ना छान आणि फुललेही छान आहेत. हे बघा, सगळे डोनट माझे आता तयार झालेले आहेत. हे बघा, छान फुललेही आहेत. सो आता फ्रेंड्स, यांना कसं गार्निश करायचं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे किंवा कसं डेकोरेट करायचं आहे ते चला पाहूयात. याला डेकोरेट करण्यासाठी मी डार्क चॉकलेटचा सॉस आणि व्हाईट चॉकलेटचा सॉस तयार केलेला आहे. हे सॉस ॲक्च्युली आपल्याला जे कंपाऊंड मिळतात चॉकलेट बनवण्यासाठी, डार्क मिल्क कंपाऊंड किंवा व्हाईट कंपाऊंड, ते वापरायचे आहेत. ते बनवण्यासाठी आपल्याला ते डबल बॉइलिंग सिस्टम वापरून ते वितळून घ्यायचे चॉकलेटचे कंपाऊंड आणि मग हे सॉस रेडी होतो. सो आता डार्क कंपाऊंडच्या सॉसमध्ये मी ते गार्निश करून घेतलेत आणि आता व्हाईट कंपाऊंडचा सॉस मी यूज करत आहे त्याला वरचं टॉप कोटिंग देण्यासाठी. फ्रेंड्स, हा सॉस बनवायचा खूप इझी आहे. जर तुम्हाला याची recipe बघायची असेल, प्रोसेस बघायची असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. पुढच्या recipe मध्ये किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की बनवून दाखवेन की हे डार्क कंपाऊंड किंवा व्हाईट कंपाऊंड यूज करून आपल्याला हे चॉकलेट सॉस कसे बनवायचे आहेत ते. सो आता हे सगळे donuts मी कोट करून घेणार आहेत सॉसमध्ये. हे बघा, आपले डोनट सगळे आता रेडी झालेले आहेत कोट करून डार्क कंपाऊंडमध्ये आणि व्हाईट कंपाऊंडच्या सॉसमध्ये. चला आता आपण त्याला गार्निश करूया. सो डेकोरेशनसाठी आणि गार्निशिंगसाठी मी ते वापरलेले आहेत कलरफुल स्प्रिंकलर्स. हे असे वेगवेगळ्या सायझेसमध्ये, शेप्समध्ये, वेगळ्या कलर्समध्ये, वेगळ्या फ्लेवर्समध्ये मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असतात. मी हे आणलेले आहेत डेली नीड्समधून. हे जर नसतील तुमच्याकडे तर तुम्ही जेम्ससुद्धा वापरू शकता डेकोरेशनसाठी, किंवा जो आपण व्हाईट आणि डार्क कंपाऊंडचा सॉस बनवलेला आहे तोसुद्धा आपण पायपिंग बॅगमध्ये टाकून त्याचं डेकोरेशनसाठी वापर करू शकतो. डार्कवरती व्हाईट ह्याचं डेकोरेशन करायचं आणि व्हाईटवरती डार्कचं डेकोरेशन करायचं, अशा प्रकारे. सो फ्रेंड्स, हे बघा, आता आपले सगळे डोनट गार्निश आणि डेकोरेट करून झाले आहेत. वाटतायत ना खूप छान आणि यमी. सो फ्रेंड्स, कशी काय वाटली तुम्हाला माझी ही कलरफुल, टेस्टी आणि यम्मी डोनटची recipe? जर व्हिडिओ आवडला असेल, recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. जर तुम्ही नवीन फ्रेंड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत friends bye bye, have a nice day and take care.